मागासवर्गीय लोकांना मुंबईत काय यावं लागलं तुमच्यामुळे? तुम्ही सामाजिक नाही. तुम्ही जर सामाजिक असतात तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सर्व जातींनी पाठिंबा दिला असता. का पाठिंबा मिळत नाही तुम्हाला? एकटी जात तुमची एकटी का पडली? आपण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि सगळ्यासोबत आंदोलन करतो, पण मराठा एकटे का पडले? हे तुमचं अपयश आहे. जगाला न पटणाऱ्या गोष्टी तुम्ही करतायत आणि म्हणून आकाशातला चंद्र तुम्ही मागायला लागला. चंद्र तुम्हाला मिळणार नाही. हा जो दिवा लावला ना म्युन्सिपाल्टीने, हा दिवा मिळेल. या दिव्याखाली बाबासाहेबांनी अभ्यास केला. चंद्राची अपेक्षा नाही केली, सूर्याची अपेक्षा नाही केली, रात्री लाईट भेटला, अभ्यास केला. एवढी तुमच्यात जर हिंमत असेल, भारताचं काय, जग मोकळं पडलंय, जगात जाऊन तुम्ही नाव कमवा. तुम्ही ओबीसीच्या विरोधात का आलात? मागासवर्गीयांच्या विरोधात का चाललात? त्यांचं शोषण काय करता हा प्रश्न आहे. जातींचं शोषण केलं म्हणून आरक्षण हे जातीवरच असेल. जोपर्यंत समानता येत नाही, जोपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी, SC, ST होत नाही, स्त्री होत नाही, तोपर्यंत हे आरक्षण चालू राहणार. आणि म्हणून एकनाथ शिंदेने मुख्यमंत्रीपद सोडावं, फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद सोडावं, अजित पवारांनी सोडावं आणि या महाराष्ट्राला दाखवून द्यावं, आम्ही आदर्श आहोत राजर्षी शाहू महाराजांचे, आम्ही आदर्श घेतोय बाबासाहेब आंबेडकरांचे. हा हिंमत तुमच्यामध्ये. इथे जरांगेंचा संबंध काय येतो? तुमचं आरक्षण जिथे मराठा सरंजामी लोक आहेत, ज्यांनी तुमचं शोषण केलंय, ज्यांनी महाराष्ट्राला लुटलंय, तिथे तुम्ही आंदोलन करा. मुंबईमध्ये येण्याचा संबंध घेत नाही. आणि जरांगेची भाषा आहे की मुंबई आम्ही घाण करू, अजिबात घाण करून देणार नाही. मुंबई अत्यंत स्वच्छ, सुसंस्कृत आणि चांगल्या लोकांची आहे. इथे असल्या काही धमक्या बिमक्या द्यायचा प्रयत्न करू नका, कारण मुंबई ही 2-2,500 वर्षापासून सम्राट अशोक, भगवान बुद्धांपासून स्वतंत्र राहिली, कुणाची गुलाम राहिली.